प्रोडक्टने एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचार करतो म्हणजे किती पोलीस आले तुझ्याकडे दोन ते तीन त्यांनी एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहे याची फिर्यात आपल्याला नोंदवायची त्या आगीच्या प्रकारामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी केली एकच प्रकार नाही काही घटना घडूया गाडीला धक्का लागला गा नाही पोलिस पैसे घ्यायला लागले हे गाव आहे काय लाभ आहे गावामध्ये या गावात पोलिसांची भीती आता तो दरडे खो बाजूलाच राहिले इथं पोलिस दरड या पोलीस स्टेशनच्या बाजूला राजेश्वर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे बेस्टला वेस्ता बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय तुमच्याकडनं होत असेल तर कसं काय थांबायचं था मी था था था

अरे अजय काय ते काल तुम्ही स्वप्नील राखुंडेला का स्वप्नील राखुंडे टाली कोणी सांगितलं बॉल होत भावसाहेबांनी बोलवलं अच्छा आणि मग काय केलं पुढं पुढं काय केलं अरे पोचतो ना तुम्ही कुठं काय केलं ते सांगा पाहिजे मला

चल येतो का तुमच्या पोलीस मी सगळेच माहिती त्या आईच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी केली कोणी तुमच्या त्या देवळीचा जो कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एसीबी वाले नितात वाचले त्या दिवशी आहेत ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला कालच्या केसमध्ये कोणी एक लाख वीस रुपये घेतले त्या ह्याच्यात आपल्याला रे ते आहे mm. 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 ना अट्रि घेतले त्याकडे विद्यादी कडनं ना आरोपी कडनं दुसरा माणूस आहे क्लासला त्याच्याकडनं

अहो मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय मी कधी असं विधान असले लावले फोन रे आपल्याला त्यांचं बोलणं करून देतो तुम्हाला मी जाऊ शकतो खबर घेऊन टाकू या गावात पोलिसांचीच भीती आता तो दरडे खर्च बाजूलाच राहिले पोलिसांना पोराने पैसे आले ना काल एक लाख विचार रुपये त्या मित्रांनी पैसे दौर तो माझा क्लास आहे ते माहिती असून म्हणजे म्हणजे मला तुम्हाला काल एका आमदार फोन आला होता नांदगावच्या नाही कर करे त्यांनी केलं ना खालीपुरांतरी फोन म्हणजे जवळजवळ राहते राजभू तुमच्याकडे पाच लाख रुपये कोणी मागितले होते नाही बोला ना बोला काही काही मी आहोत तुम्ही कसली चिंता करता किती त्रास झाला तुम्हाला त्या प्रकरणात या भी यत, या तुम या तुम एक अर्ज घेतो फक्त मी हे सगळ्या पोलिसांना अर्ज हे ज्यांना मस्ती आली नाही पोलिसांना साहेब मला काय मला काय तुमचं काही मी असे कोणाची बाजू नाही घेत कोणाची आणि काय ती किती रुपये मागितले तुमच्याकडे किती दिले ठीक आहे तुम्ही यावर दोन मिनिट बोलतो तुमच्या तुमच्याशी अहो हे लोक अशी आहे साहेब हे आयुष्यात कोणाच्या भांडणीत पडणार नाही इथं व्यापार पारदर्शक पारदर्शक काम काय बोलतात तुम्ही प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का राहतात मी माणसं उभे करतो तुमच्या समोर हे नाही सरवणार आहे गावात आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात इथं वेशा व्यवसाय जातो काल माझ्या घरी महिला आल्या मी काल पासून या विषयावर परेशान आहे मी डीजी मॅडमांची भेट घेतली काय चाललंय बाईक सगळं या पोलीस स्टेशनच्या बाजूला तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय तुमच्याकडनं होत नसेल तर कस काय थांबायचं आम्ही आणि मला घरी आल्या बाया सांगायला महिला त्या महिलेला फोन लावला त्या आपल्या याच्या बाईला हा त्या बाईला फोन लावला आणि महिला तर कधी करता आमच्याकडे बरोबर त्याच्यामध्ये अशी हे आहे प्रॉब्लेम की ते थांबले त्यांना कस काय प्रॉब्लेम पुरुष म्हणजे अठरा वर्ष पुरुष करू शकत कोण म्हणे व्यवसाय कस काय करू शकतो व्यवसाय प्रूव्ह करणार म्हणून त्याच्यामुळे आहोत साहेब मग तुम्ही तर आता नाही नाही मी कारवाई करून सगळ्यांनी माझं गुन्ह्याचा चर्चा झाली की आपण आजी पिठायची परवापासून इतका व्यथित झालो या सगळ्या प्रकरणामुळे बरोबर आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या गावात या पुले, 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 पुले पुले दाखल करा याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आजच्या आज अटक पाहिजे बोलवा तुम्ही इथं पहिले बोलवा आणि नाही पहिले त्या पोलिसांना बोलवा जे मला त्यांना अटक पाहिजे नाही मला जर अटक नाही झाली तिथून जात नाही कोणी उत्तर केले सगळं करून कोणी सांगितलं तुम्हाला ऐकायचं की तुम्हाला महिला काय सांगता ते बरोबर ते मान्य करतो मी करतो काय हे असणार नाही छोट्या तो राजा मेडिकल वाला इतका सरळ माणूस आहे साहेब आयुष्यात कोणाच्या भांगरीत न पडणारे लोक रडायची वेळ आली का मा मी कुठे होतो त्या दिवशी याला जम्मू काश्मीरला त्या दिवशीची घटना वाटत ती बँगलोरला होतो की जम्मू काश्मीरला बँगलोर हा ते म्हणतं की मला पाच लाख रुपये मागतोय तो प्रशांत पाटील तो कॉन्स्टेबल एवढी मस्ती पोलिसांची पाच पाच लाख अरे ह्या पोऱ्याकडे एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचार तर म्हणजे आईट झाली आता एकदम अरे कुठे येतो वाजे पाटील कोणी पैसे बघा ना मी डीजी मॅडम मॅडमातही भेट घेतली जे चाललंय सध्या एकदम चुकीचं चाललंय चार पाच पोलिसांची नाव आहे आता आहे ते लोक येत नव्हता मला काल कधी फोन नाही केला ते लोक पोलिस आरोपी करून टाकतील मग मी पैसे देऊन मोकळा होतो काय संबंध सांगता आता मला सांगा तुमचे शंभर कर्मचारी किंवा माझ्याकडे पन्नास कर्मचारी किंवा आता रिलायन्स मध्ये एक हजार कर्मचारी आहेत तेवढे मोठे ऑफिस असेल एखाद्या प्रकारामध्ये कुठे तुम्ही इतक्या कर्मचाऱ्यांनी कुठे वाईट प्रकार केला आज तापर्यंत एखाद्या नावाचं काय म्हणून नाही त्या कर्मचाऱ्यांनी जर वाईट प्रकार केला एखादा म्हणजे माझ्याकडे पन्नास कर्मचारी आणि उद्या उठून एखादं कोणी काही चुकीचं काम केलं माझा काय दोष आहे तेव्हा त्याच्याकडे कामाला आहे अहो ती एवढी रेपुटेंट फर्म आहे आम्ही लहानपणापासून ओके भुलेसाहेब कुठे बोला अरे कुठं आज पाटील सांगतो अंटे बट्टी बायले गाल दाणोंडालो करा ते क्रिया कोण घेतो तुमची तेच एक नाही घेतो बस बस हे पण तो बाकी काम बाकी काम बाकी काय वो बाईسان जरा ना किसी नेता गडी नाव बाकी काम का काय घटना म्हणा मला संदर्भ द्या तो तो माझ्याकडे कर्मचारी होता बा काय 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 पाहिजे की नाही रियादी तुम लोग सुद्या की लवार्ड अब जो हम के पूरे जिले का सादीपुर जिले का सादीपुर जिला तोंगाबाद दाभू जिले प्रशासन नेतृत्व तुझे केंद्रबस से फायदा पशुपालक सरकारी से माने হ্যালো <dı> <Ed -man -ministration>

आणि कायद्यात पण बसलं पाहिजे ना पैसे मागायचं कारण काय तर तो कर्मचारी दाखल झाली दोन दिवसापर्यंत तू कामाला होता आणि म्हणून तुला आम्ही आरोपी करू तपास अरे हो पण हे त्या ते दोघं पोलीस सोबत होते ना बस दोघांमध्ये अरे बाबा पैसे तसं असतात ते पैसे एकाने घेतले हे पैसे घेताना

घेतले सोबत आम्ही तुम्ही सोबत होते तुम्ही घेतले ज्यांनी घेतले त्यांनी सोबत होते तेच म्हणतोय आम्ही सांगतो पैसे घ्यायच्या वेळेस मी फक्त बाबा हे तुला मी सांगते घटना एक लाख मी झालो पोलीस कॉन्स्टेबल एक काय घेणार नाही का आम्हाला कळत नाही तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले ते सोबत होते दोघ हे बाजूला होते ते लिहत होते हे लिहत होते जी घटना घडली तशीच देतोय आम्ही फोटी पिढ्याने एक शब्द येथे टाकतो त्याच्यात ते होते देतोय घटनेच्या ठिकाणी पैसे तू घेतले असा तू म्हणत नाही म्हणत आपण आता त्यांची नोटीस काढली मला या मध्ये त्याला सोडू ना म्हणजे अटक करायची तुम्हाला यांना सगळ्यांना मी तुम्हाला मी हल्ला नाही इथून मला सगळे अटकेत लागतील

शांत ठेवानी आणि एकदम प्रॉपर त्याच्यामध्ये एकशे चौसष्ट करून घ्या त्याने तुम्हाला पैसे दिले त्याचा द्या मग हे पैसे असे असे शेतातले होते आणि हे मी जाणून दिले त्याचे जे पैसे होते आणि जे पैसे यांचेच आहेत यांचं पण काय लागलं म्हणजे दिवसात तुम्हाला आता एसपी सांगणार एक लाख जप एसपीला सांगितलं काय काय कुठे पण धडती घ्यायला आलो होतो एक आमचं एका आणायला वेळ होतो म्हणून थांबलोय मी निघतो ना आपल्याला फोन केला तोपर्यंत आल काढ आला भाईटे। दा भाईटे। दा भाईटे। दा भाईटे। एका अल्पवयीन मुलीने पोस्को अंतर्गत गुन्हा के दाखल केला होता त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं होतं अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची महिला तिच्यावर तुझ्या भावावर आणि तुझ्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत क कशी करता येईल काय करता येईल माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली तीन लाख रुपयाची मागणी केली आणि तीन लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले पन्नास हजार रुपये दिल्यानंतर म्हटले की दहा वाजेच्या आत जर तीन लाख रुपये तडजोडी जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री गुन्हा दाखल करू एक लाख वीस हजार रुपये त्याने सगळ्या मित्रांकडनं जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच परिसरातच तिथं पैसे दिलेत ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडे खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसाने एक लाख वीस हजार रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घटला एक लाख वीस हजार रुपये जे जमून देण्यासाठी त्यांच्या मित्रांकडून पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आला मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे मी स्वतः पोलिस स्टेशनला त्यांना घेऊन आलो चार तासापासून पोलिस स्टेशनला बसलो आणि आत्ता त्या पोलिसावर फिर्याद दाखल गुन्हा दाखल करायला सांगितलं फिर्यादही दिली ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो जे पोलिस आम्हाला शेल्टर देतील तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही चाळीसगावमध्ये मी कायम सांगतो सर्वसामान्य लोकांना विठीना बिलकुल सोडलं जाणार नाही चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या कितीही मोठा असू द्या चुकीला माफी नाही जे पोलिस याच्यामध्ये इन्वॉल्व असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे आणि एक लाख वीस हजार रुपये जी मागणी झाली होती जे पैसे दिले होते ते देखील डी वाय एस हस्तगत केले स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली एक लाख वीस हजार रुपये देखील मिळून आले आहेत आता त्याचाही पंचनामा होतो आहे मी आपल्या माध्यमातून या चाळीस गावकरांना सगळ्यांना विनंती करेल प्रशासनात जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल तर जर तुम्हाला पोलिसांकडनं जर न्याय मिळत नसेल असं जर तुमच्या मनात येत असेल तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील आईजी सरांशी या विषयावर बोलणार आहे असे प्रकार यापुढे बिलकुल खपून घेतले जाणार नाही त्यांनी मला आश्वस्त केलं आहे ॲडिशनल एस पी मॅडमांनी सांगितलं पंधरा दिवसापर्यंत आम्ही हे सगळं स्ट्रीम लाईन करू सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलीस प्रशासनातला भाग सुटेल परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की एक लाख वीस हजार रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतो आहे यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का हे देखील मी त्यांना तपासायला सांगितलं